नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण हवामान प्रकार पाहणार आहोत. जी आपण व्हिडिओची सिरीज सुरू केलेली आहे यामध्ये वेगवेगळ्या भागामधले जे असणारे हवामान प्रकार आहेत तर ते आपण पाहतोय. ते एकूण पृथ्वीवरती बारा प्रमुख हवामान प्रकार आहेत. तर त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत सॅव्हाना ग्रासलँड म्हणजेच उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश त्या प्रकारचं जे काही हवामान आहे तर त्या संदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. त्याच्यानंतर आपण समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश म्हणजे पृथ्वीवरती समशीतोष्ण कटिबंध कटि कटिबंधामध्ये <clears throat> ज्या ठिकाणी गवताळ प्रदेशाचा भाग आहे किंवा विस्तृत प्रदेशामध्ये जिथं गवताळ प्रदेश विस्तारलेला आहे अशा भागामध्ये असणारं जे काही हवामान आहे किंवा तिथं असणाऱ्या ज्या वनस्पती आहेत किंवा यामध्ये कोणकोणते प्रदेश येतात तर त्या संदर्भातची माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण अभ्यासणार आहोत. Temperate grassland किंवा ज्यालाच आपण मराठीमध्ये समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश असं आपण म्हणतो. तर हे समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश किंवा याला टेम्परेट ग्रासलँड का म्हटलं जातं, कारण यांची जी लोकेशन आहेत तर यांची लोकेशन समशीतोष्ण कटिबंधामध्ये म्हणजेच साडेतेवीस ते साडेसहासष्ट अक्षांशाच्या दरम्यानचा जो काही भाग आहे, मग तो उत्तर गोलार्धामध्ये असेल किंवा मग तो दक्षिण गोलार्धामध्ये असेल, तर दोन्ही गोलार्धामध्ये येणारा हा जो काही समशीतोष्ण कटिबंधाचा भाग आहे तर त्या ठिकाणी येणारे जे काही गवताळ प्रदेश आहेत तर त्यांना टेम्परेट ग्रासलँड किंवा त्यांनाच समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश असं म्हटलं जातं. तर हे जे समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश आहेत तर वेगवेगळ्या खंडामध्ये किंवा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये हे समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश आणि त्यांना काही विशिष्ट अशी नावं आहेत. तर त्याचा चार्ट तुम्हाला इथं स्लाईडवरती दिलेला आहे आणि त्याचबरोबर नकाशामध्ये त्यांची लोकेशनसुद्धा तुम्हाला दाखवलेले आहेत. या ठिकाणी उत्तर अमेरिकेमध्ये हा जो काही भाग दाखवलेला आहे तर तो प्रेरीज या नावाने ओळखला जातो. उत्तर अमेरिकेमध्ये सेंटर भागामध्ये हा प्रेरीज गवताळ प्रदेशाचा भाग आहे. त्याच्यानंतर साऊथ अमेरिका म्हणजेच दक्षिण अमेरिका, जसं इथं नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की दक्षिण अमेरिकेमध्ये समशीतोष्ण कटिबंधामध्ये येणारा जो काही भाग आहे ज्याला पंपाज असं म्हटलं जातं, म्हणजे दक्षिण अमेरिकेमध्ये येणारा समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेशाचा जो काही भाग आहे ज्याला पंपाज म्हणतात. त्यानंतर सेंट्रल एशिया, नकाशामध्ये इथं तुम्ही पाहू शकता की आशिया खंड आणि त्याचबरोबर युरोपचा काही भाग, तर यांचा सेंटरचा जो काही भाग आहे ज्या ठिकाणी स्टेपीज गवताळ प्रदेश आहे.
ओके, ज्याच्यामध्ये युरोपचा काही भाग येतो आणि त्याचबरोबर आशिया खंड, ज्याच्या नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की इकडं आशिया खंडामध्ये मंगोलियापर्यंतचा जो काही भाग आहे आणि इकडे युरोपच्या साईडला युक्रेनपर्यंतचा जो काही भाग आहे, तर हा सगळा मध्ये असणारा जो काही भाग आहे ज्याला स्टेपीज ग्रासलँड म्हटलं जातं किंवा त्याला स्टेपीज गवताळ प्रदेश म्हटलं जातं. त्याच्यानंतर साऊथ अमेरिका इथं पाहू शकता तुम्ही नकाशामध्ये की साऊथ अमेरिकेमध्ये अगदी दक्षिणेकडे समशीतोष्ण कटिबंधामध्ये येणारा जो काही गवताळ प्रदेशाचा भाग आहे तर त्याला वेल्ड म्हणतात. आणि त्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये एक तुम्हाला लोकेशन दाखवलेले नकाशामध्ये ज्याला डाऊन्स म्हटलं जातं. तर हे नकाशामध्ये दाखवलेले जे काही लोकेशन आहेत तर हे सगळे समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश आहेत आणि त्यांना एक विशिष्ट अशी नावं असलेली आपल्याला पाहायला मिळतात. टेम्परेट ग्रासलँड जे काय आहे तर त्याची काही हवामानाची वैशिष्ट्ये किंवा त्या ठिकाणी असणारे जे काही व्हिजिटेशन आहे किंवा वनस्पती आहेत तर त्या संदर्भात काही माहिती तुम्हाला या स्लाईडवरती दिलेली आहे. पहिलं वैशिष्ट्य दिलेलं आहे किंवा इथं असणारं जे काही हवामान आहे त्या संदर्भातची परिस्थिती दिलेली आहे. Cooler and wetter than savanna, म्हणजे हे जे समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश आहेत तर ते सॅव्हाना गवताळ प्रदेशाच्या तुलनेत किंवा उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाच्या तुलनेत ते थंड आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी असणारी जी आर्द्रता आहे, वातावरणामध्ये असणारी जी आर्द्रता आहे तर इथं जास्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य दिलेलं आहे की अंडर वेस्टर्लीज. अंडर वेस्टर्लीज म्हणजेच हे जे गवताळ प्रदेश येतात यांची लोकेशन जर आपण पाहिली तर हे समशीतोष्ण कटिबंधामध्ये येतात, म्हणजे साडेतेवीस ते साडेसहासष्ट या अक्षवृत्ताच्या दरम्यान येतात. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथून वाहणारे जे वारे आहेत तर ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात, म्हणजेच पश्चिमी वारे वाहतात आणि त्याच्यामुळे हा जो काही येणारा संपूर्ण प्रदेश आहे तर तो एकंदरीत पश्चिमी वाऱ्यांच्या अंतर्गत येतो किंवा वेस्टर्लीजच्या दरम्यान येतो. परफेक्ट ग्रासलँड नो ट्रीज असं त्याचं वैशिष्ट्य दिलेलं आहे. हा जो काही संपूर्ण गवताळ प्रदेश आहे याला परफेक्ट ग्रासलँड याच्यासाठी म्हटलेलं आहे कारण जसं आपण सॅव्हाना गवताळ प्रदेशामध्ये आपण पाहिलं होतं की सॅव्हाना गवताळ प्रदेशामध्ये तुरळक कुठेतरी आपल्याला झाडं पाहायला मिळतात, परंतु हा असा गवताळ प्रदेश आहे की जिथं दूरदूरपर्यंत तुम्हाला कुठेही एकही झाड पाहायला भेटत नाही. त्याचबरोबर इथं आढळून येणारं जे काही गवत आहे ते म्हणजे पोषक असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जसं सॅव्हाना ग्रासलँड किंवा उष्णकटिबंधामधलं गवत आपण पाहिलं की ते पशूंना खाण्यायोग्य नाही आहे तेवढंसं, परंतु समशीतोष्ण कटिबंधामधलं जे काही गवत आहे तर ते पशूंना खाण्यायोग्य आहे. हे एक आपल्याला त्या गवताळ प्रदेशाचं वैशिष्ट्य सांगता येईल. आता हे सगळे जे काही गवताळ प्रदेश येतात किंवा जे समशीतोष्ण कटिबंधाचा जो काही भाग आहे तर या भागामध्ये या गवताळ प्रदेशामध्ये आता वाढत चाललेली लोकसंख्या किंवा जसं जसा कालावधी बदलत चाललेला आहे तर त्याला अनुसरून या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर शेती केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर इथं जी केली जाणारी शेती आहे किंवा या समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेशामध्ये जी केली जाणारी शेती आहे तर त्याची काही वैशिष्ट्य तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. हा जो काही टेम्परेट ग्रासलँडचा भाग आहे तर तो आता ॲग्रिकल्चर लँडमध्ये तो कन्वर्ट होतो आहे, कारण वाढत जाणारं पॉप्युलेशन किंवा अन्नधान्याची वाढती मागणी असेल याच्यामुळे हा जो काही समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेशाचा भाग आहे तर तो ॲग्रिकल्चर लँडमध्ये तो कन्वर्ट होतो आहे. प्रेरीज जसं आपण आत्ता पाहिलं की प्रेरीजचं जे काही लोकेशन येतं ते नॉर्थ अमेरिकेमध्ये येतं. तर या नॉर्थ अमेरिकेमध्ये जी फार्मिंग केली जाते किंवा जी शेती केली जाते जिला ट्रक फार्मिंग म्हणतात. आता ट्रक फार्मिंग जसं एखाद्या शहराच्या बाजूला जर शेती केली जात असेल आणि ज्या शेतीमधून नाशवंत पदार्थ किंवा फळं किंवा पालेभाज्यांचं उत्पादन घेतलं जात असेल तर त्यालासुद्धा ट्रक फार्मिंग म्हटलं जातं. आता ही जी शेती आहे या शेतीला ट्रक फार्मिंग या उद्देशानं म्हटलेलं आहे कारण या ठिकाणी केली जाणारी जी शेती आहे ती म्हणजे विस्तृत शेती असते, ज्याला एक्सटेन्सिव्ह फार्मिंग म्हटलं जातं किंवा खूप विस्तृत शेती एका शेती म्हणजे शेती मालकाकडे असणारी जी जमीन आहे त्या जमिनीचा एरिया खूप लार्ज असतो आणि त्याच्यामुळे त्या संपूर्ण शेतीमधून निघणारं जे काही उत्पादन आहे तर त्याला मोठमोठे ट्रक्स, कंटेनर्स याच्या माध्यमातूनच ते बाजारपेठेपर्यंत न्यावे लागतात आणि त्याच्यामुळे या ज्या शेतीला आहे किंवा इथं या समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेशामध्ये केली जाणारी जी शेती आहे तर त्याला ट्रक फार्मिंग या नावाने ओळखलं जातं. इथं असणारी जी शेती आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की हाय प्रोडक्टिव्हिटी पर पर्सन, म्हणजे प्रत्येक व्यक्तीमागे निघणारं जे शेतीमधलं उत्पा उत्पादन आहे तर ते खूप जास्त असणार आहे. स्वाभाविक आहे, कारण एका व्यक्तीची जी शेती असणार त्या शेतीचा एरिया खूप लार्ज असणार आहे आणि त्याच्यामुळे निघणारं जे उत्पादन आहे तर ते खूप जास्त असणार आहे. याच्या उलट आपण आग्नेय आशियामध्ये जर पाहिलं तर आग्नेय आशियामध्ये सखोल शेती केली जाते, म्हणजे आपल्या इकडं अल्पभूधारक शेतकरी ज्याला आपण म्हणतो त्यांची संख्या आपल्या इकडे जास्त आहे आणि त्याच्यामुळे कुटुंब कुटुंबाचा आकार जर आपण पाहिला तर तोही आपल्या इकडे जास्त आहे. त्याच्यामुळे आपल्या इकडे शेतीचं तुकडीकरण खूप मोठ्या प्रमाणावर होतं आणि त्यामुळे आपल्या इकडं दरडोई उत्पादन जास्त निघत नाही, परंतु पर हेक्टरी उत्पादन जर आपण पाहिलं किंवा एकरी उत्पादन जर पाहिलं तर ते खूप जास्त निघतं. म्हणजे विस्तृत शेती आणि सखोल शेती यांची जी वैशिष्ट्ये आहेत तर ते एकमेकाच्या अपोजिट असलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्याचंच एक उदाहरण आपल्याला सांगता येईल की विस्तृत शेतीमध्ये दरडोई उत्पादन जे आहे तर ते खूप जास्त निघतं. प्रेरीज गवताळ प्रदेशाचं लोकेशन तुम्हाला दाखवलेलं आहे. नॉर्थ अमेरिकेमध्ये अगदी सेंटर भागामध्ये या प्रेरीज गवताळ प्रदेशाचं लोकेशन आहे. तर या प्रेरीजची काही वैशिष्ट्ये तुम्हाला इथं दिलेली आहेत. या प्रेरीजमध्ये वीट, कॉटन आणि माईज कल्टिवेशन केलं जातं, म्हणजेच कापूस, गहू आणि मक्यांचं उत्पादन या प्रेरीज गवताळ प्रदेशामध्ये घेतलं जातं.
त्याचबरोबर प्रेरित गवताळ प्रदेशामध्ये जे मक्याचं उत्पादन होतं तर ते पशूंना चारा म्हणून त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो आणि इथं पशुपालन खूप मोठ्या प्रमाणावर होतं. त्याच्यामुळे इथं मांस उत्पादन किंवा मोठमोठे कत्तलखाने हे जे पंचमहासरोवर प्रेरीजच्या बाजूला आपल्याला दिसते तर त्या सरोवराच्या शेजारी तर हे मांस उत्पादन किंवा त्याच्यावरती प्रक्रिया करणाऱ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत तर त्या मोठ्या प्रमाणावर असणाऱ्या इंडस्ट्रीज या प्रेरीज गवताळ प्रदेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर दुसरं गवताळ प्रदेशाचं जे लोकेशन तुम्हाला दिलेलं आहे ते आशिया खंडाच्या अगदी सेंटर भागामध्ये, काही याच्यामध्ये युरोपचा पश्चिमे सॉरी पूर्वेकडला सुद्धा काही भाग येतो. तर आशिया खंडामध्ये जे सेंटरमध्ये हा जो काही ग्रीन कलरचा भाग तुम्हाला दाखवलेला आहे तर हा सगळा स्टेपीज गवताळ प्रदेशाचा आहे, ज्याच्यामध्ये युक्रेन येतं, त्याचबरोबर मंगोलियापर्यंत. आता इथं नकाशामध्ये जर तुम्ही पाहिला तर युक्रेनचा भाग तुम्हाला दिसतोय, कझाकिस्तानचा भाग तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतोय, त्याचबरोबर मंगोलियाचा भाग तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतोय. तर हे मंगोलियापर्यंत इवन चायनापर्यंत हे स्टेपीज ग्रासलँडचा विस्तार आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे बाकीचे ग्रासलँड जर पाहिले तर सगळ्यात मोठा ग्रासलँडचा येणारा हा जो काही एरिया आहे तर तो हा स्टेपीजचा भाग आहे. पुस्ताज जे लोकेशन तुम्हाला दिलेलं आहे जे हंगेरीमध्ये येतं, ज्याला wheat bowl of the world म्हटलं जातं, म्हणजे जगामधलं गव्हाचं कोठार म्हणून या पुस्ताज किंवा हंगेरीला ओळखलं जातं. यालाच ब्लॅक अर्थ म्हणतात. आणि या ठिकाणी जी साखर तयार केली जाते म्हणजे इथं शुगर बीटचं प्रोडक्शन खूप मोठ्या प्रमाणावर होतं. समशीतोष्ण कटिबंधामध्ये ऊसाचं पीक येत नाही आहे किंवा त्याच्यासाठी हवामान तिथं अनुकूल नाही आहे, त्याच्यामुळे ऊसाच्या ऐवजी तिथं जी साखर तयार केली जाते तर ती शुगर बीटपासून तयार केली जाते. तर या स्टेपीज ग्रासलँडमध्ये जी साखर तयार केली जाते ती शुगर बीट म्हणजे शुगर बीटचंही प्रोडक्शन या स्टेपीज ग्रासलँडमध्ये मोठ्या प्रमाणावर होतं. त्याच्यानंतरचं लोकेशन तुम्हाला दिलेलं आहे पंपाज ग्रासलँड. आता हा जो काही पंपाज ग्रासलँडचा भाग आहे तो साऊथ अमेरिकेमध्ये येतो, दक्षिण अमेरिकेमध्ये त्याचं लोकेशन आहे. लाईव्ह स्टॉक रँचिंग म्हणजे इथंसुद्धा पशुपालन पशुपालन खूप मोठ्या प्रमाणावर चालतं. या गवताळ प्रदेशामध्ये आढळून येणारं जी गवताची प्रजात आहे ज्याला अल्फा अल्फा म्हणतात, तर हे गवत पशूंसाठी पोषक आहे. इथं या गवताळ प्रदेशामध्ये अर्जेंटिनामध्ये गहू मोठ्या प्रमाणावर निर्यात केला जातो. त्याचबरोबर या गवताळ प्रदेशामध्ये असणारी जी शहरं आहे, जसं इथं बनाऊस आयर्स दिलेलं आहे, त्याचबरोबर मॉन्टेव्हिडिओ, ही शहरांची नावं दिलेली जी मोठी शहरं आहेत या गवताळ प्रदेशामध्ये, जिथून मीट अँड डेअरी एक्सपोर्ट होतं, म्हणजे दुग्धजन्य पदार्थ आणि मांस यांची निर्यात या शहरांमधून मोठ्या प्रमाणावर केली जाते. तर ही वैशिष्ट्य दक्षिण अमेरिकेमध्ये असणारं जे पंपाज गवताळ प्रदेश आहे तर त्याची ही वैशिष्ट्ये दिलेली आहेत. त्यानंतरचा गवताळ प्रदेश दिलेला आहे ऑस्ट्रेलियामध्ये असणारा डाउन्स. जसं नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की डाउन्सचं जे काही लोकेशन आहे तर ते ऑस्ट्रेलियाच्या अगदी आग्नेयेकडे असलेलं तुम्हाला पाहायला भेटेल.
या डाऊन्सची वैशिष्ट्ये दिलेली आहेत. या ऑस्ट्रेलियामध्ये येणारा जो हा समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश आहे ज्याला डाऊन्स म्हणतात, तर या ठिकाणी शीप रेअरिंग म्हणजेच मेंढीपालन मोठ्या प्रमाणावर चालतं. त्याचबरोबर मांस उत्पादनही या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर चालतं. त्याचबरोबर त्याच्याखाली असणारं बेटाच्या स्वरूपामध्ये असणारा जो न्यूझीलंड देश आहे, या ठिकाणी कंटेरबरी प्लेन्स आहे, जो मैदानी प्रदेश आहे कंटेरबरीचा, तर तो देखील या डाऊन्स ग्रासलँडचाच भाग समजला जातो. तर या ठिकाणी सुद्धा मेंढीपालन खूप मोठ्या प्रमाणावर केलं जातं. ऑस्ट्रेलियामध्ये हा जो काही गवताळ प्रदेशाचा भाग आहे तर इथं सर्वाधिक जास्त मेंढीपालन होतं आणि इथं असणाऱ्या ज्या मेंढ्या आहेत त्या मेंढीमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण मेंढीची प्रजात आहे ज्याला मरिनो मेंढी म्हटलं जातं. तर ही मरिनो मेंढी ही ऑस्ट्रो ऑस्ट्रेलियाचं एक वैशिष्ट्य किंवा लोकरीसाठी प्रसिद्ध असणारी मेंढी म्हणून ही ओळखली जाते, जी या डाऊन्स गवताळ प्रदेशामध्येच मेंढीपालन मोठ्या प्रमाणावर चालतं. त्यानंतरचा जो गवताळ प्रदेश आहे तो आफ्रिकेमधला वेल्ड गवताळ प्रदेश आहे, ज्याचं लोकेशन तुम्ही पाहू शकता की आफ्रिकेच्या अग अगदी साऊथला, जिथं साऊथ आफ्रिका कंट्रीज आहे, ओके, तर त्या साऊथ आफ्रिकेच्या पूर्वेकडे हा संपूर्ण जो काही भाग आहे तर तो वेल्ड ग्रासलँडचा आहे किंवा वेल्ड गवताळ प्रदेशाचा आहे. वेल्डचा जो काही अर्थ तुम्हाला दिलेला आहे डच भाषेमध्ये, ज्याचा अर्थ फील्ड असा होतो, फील्ड किंवा ज्याला मराठीमध्ये आपण क्षेत्र म्हणतो, तर त्याच्यावरूनच वेल्ड ग्रासलँड हा हे नाव त्या गवताळ प्रदेशाला पडलेलं आहे. वैशिष्ट्ये दिलेले आहेत the basins of Orange River and River Limpopo. हा जो काही वेल्ड गवताळ प्रदेश आहे तर तो ऑरेंज नदी, नद्यांची नावं दिलेली आहेत, ऑरेंज नदी आणि लिम्पोपो नदी या दोन नद्यांची खोरी या वेल्ड गवताळ प्रदेशामध्ये आहेत. या ठिकाणी सुद्धा मेंढीपालन त्याचबरोबर शेळीपालन मोठ्या प्रमाणावर चालतं. मेंढीपालन मोठ्या प्रमाणावर चालत असल्यामुळे इथं लोकराचं उत्पादन, लोकर म्हणजेच वूल प्रोडक्शन मोठ्या प्रमाणावर होतं. तर हे वेल्ड गवताळ प्रदेशाची काही वैशिष्ट्ये दिलेली आहेत ज्याचं लोकेशन आफ्रिकेमध्ये येतं. तर ही जी संपूर्ण माहिती होती म्हणजे एकंदरीत आपण जे काही हवामान प्रकाराची सिरीज आपण पाहतोय, आत्तापर्यंत चार हवामान प्रकार आपण पाहिलेले आहेत. हा पाचवा हवामान प्रकार आहे ज्याला समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश प्रकारचा हवामान म्हणतात किंवा त्यालाच टेम्परेट ग्रासलँड टाईप क्लायमॅट म्हणतात. तर त्या संदर्भाची माहिती आपण पाहिलेली आहे आणि संपूर्ण जगामध्ये जे प्रमुख समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश आहेत त्यांची नावं काय आहेत आणि त्यांची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत, तर या संदर्भाची आपण माहिती पाहिलेली आहे. याच्या पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण आपल्या भारतामध्ये असणारं जे हवामान आहे ज्याला मान्सून प्रकारचं हवामान आपण म्हणतो, तर या मान्सून प्रकारच्या हवामानाविषयी आपण माहिती पुढल्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.